Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. गुप्त खबऱ्यामार्फत मिळालेल्या माहितीनुसार राहुरी पोलीस पथकानं राहुरी तालुक्यातील नगर मनमाड राज्य महामार्गावरती चिंचोली फाटा इथे 19 मार्च रोजी संध्याकाळी सापळा लावून गांजा तस्करी करणाऱ्या एका तरुणाला 76,000 रुपयांच्या मुद्देमालासह ताब्यात घेऊन गजाआड केलाय. 19 मार्च रोजी संध्याकाळी 6:15च्या दरम्यान पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना मिळालेल्या माहितीवरनं सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र पिंगळे, पोलीस नाईक प्रवीण बागुल, प्रमोद ढाकणे, गोवर्धन कदम, सचिन ताजने, सतीश कुराडे, अंकुश भोसले आदी पोलीस पथकानं राहुरी तालुक्यातील नगर मनमाड राज्य महामार्गावरती चिंचोली फाटा इथे हॉटेल जय भवानीच्या समोर सापळा लावला. त्यावेळी एक तरुण ॲक्टिवा गाडीवरती येताना दिसला, तेव्हा पोलीस पथकानं झडप घालून त्याला पकडलं. त्याच्या गाडीची तपासणी केली असता गाडीच्या डिक्कीमध्ये गांजा मिळून आलाय. या कारवाईमध्ये पोलीस पथकानं विकी बाळू आव्हाड याच्या मुसक्या आवळून त्याच्या ताब्यामधनं 6,000 रुपये किमतीचा 620 ग्रॅम गांजा आणि 70,000 रुपये किमतीची ॲक्टिवा गाडी असा एकूण 76,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. आरोपी विकी बाळू आव्हाड याला पोलीस पथकानं गजाआड करून त्याच्यावरती पोलीस नाईक प्रवीण बागुल यांच्या फिर्यादीवरनं अंमली पदार्थाच्या तस्करीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र पिंगळे हे करतायत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग.
BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveenkumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.